नमस्कार, मी सुभाष पटनाईक, Janalay Express मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर पाहूया आजचा एक खास रिपोर्ट.
परफेक्ट आहे रे. ताई मागे या, ताई मागे या कृपया.
आपा शिंदे आपल्याला संबोधित करणार आहे. तर आपण सगळ्यांनी मागच्या लोकांनी पण गडबड उठा, गडबड नका करू.
पूर्व येथील डॉक्टर श्रीकांत शिंदे शिवसेना आपले लोकसभेचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार यांचं कल यांच्या या प्रसंगी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष नाना सूर्यवंशी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे नेते सगळ्यांचे आमचे रोकडे साहेब, अरविंद मोरे, जिल्हा अध्यक्ष शिवसेना देवळेकर, सर्व कल्याण पूर्वचे निलेश शिंदे व महिला भगिनी, सर्व नगरसेविका, नगरसेवक आणि आज आपण आणि सगळ्या कार्यकर्त्यांचा उत्साह उत्कंठ आहे.
बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
हा जो काही उत्साह आहे हा आपल्याला आजपासून वीस तारखेच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. मी मागाशी अण्णांना म्हटलं की तुम्हाला सगळ्यांना माहिती झाली की सर्व देशामध्ये निर्बंध देशातल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे प्रचंड बहुमताने किंवा एक नंबरनी जिंकतील आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. आणि गेल्या वेळेचं चाळीस टक्क्याचा कल्याणचा मतदानाचा जो आकडा आहे हा आपल्याला वाढवून ऐंशी टक्क्यापर्यंत न्यायचा आहे आणि ऐंशी टक्क्याचं टार्गेट घेऊन आपण चाललो. पण एवढ्या मोठ्या महिला प्रचंड संख्येने आणि त्यातही सगळ्या महिला घर घरपर्यंत जातील. आपल्या पतीला सुद्धा हाताला धरून मतदानाला आणा, आपल्या कुटुंबातील सगळ्या जे काही मतदान करणाऱ्या लोकांना आणा, मागे राहू नका. ऊन आहे, सकाळी सातलाच रांगा लागल्या पाहिजेत आणि आपल्या उमेदवारांचा प्रचार प्रसार आपण कराल या प्रसंगी मी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना आपल्या यशाचे आशीर्वाद देतो आणि त्यांनी प्रचंड बहुमताने जिंकून यावं असा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे, आमच्या सर्व कार्यकर्त्यांतर्फे, महायुतीच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांतर्फे त्यांना आशीर्वाद देतो. थांबतो. नमस्कार, धन्यवाद.
महायुतीच्या या हे ज्या वेळेला आपल्या एखाद्या कार्यकर्त्याला किंवा पदाधिकाऱ्याला फॉर्म भरायला सांगतात.
आज या कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये खासदारकीमध्ये सहा विधानसभा येतात, त्यापैकी आपला हा कल्याण एक आहे. या मतदारसंघामध्ये समोर पाहिलेला जो माप आहे, माप पाहिल्यानंतर असं वाटतं श्रीकांत शिंदे आपले खासदार आहेत आणि अजूनही ते खासदार तिसऱ्यांदा निवडून जातील अशी एक आशा व्यक्त करतो. या मतदारसंघामध्ये श्रीकांत शिंदे सांगतो आपल्याला, उल्हासनगरमध्ये जेवढ्या झोपडपट्ट्या बसवल्या आहेत त्या पॅन्थरच्या वेळेला बसवल्या, ते सुद्धा मतदान आम्ही हक्काने तुमच्याकडे घ्यायला तयार राहणार आहे. मला कमी समजू नका. बघा, वयाने शहाऐंशी वर्षे, ऊन पाऊस न पाहताना आता सुद्धा रिक्षाने जातो. शंभरी कराने तर नका करू, आता कान भरावा. हा, आणि सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, परवाच्या दिवशी श्रीकांत शिंदेने लय झापलं कार्यकर्त्याला. मी म्हणलं ठीक आहे. अरे ज्याला वंचितला बासष्ट हजार खासदाराला मतदान पडलं, यावेळेला श्रीकांत शिंदेना सांगतो बासष्ट हजार त्यावेळेला पडलं, पण ज्या लोकांनी वंचितचा प्रचार केला ते सर्व कार्यकर्ते श्रीकांत शिंदेच्या प्रचाराला काल हजर झालेले आहेत. आणि आज ऊन पाऊस न पाहताना उन्हाळ्यामध्ये सुद्धा आज वीस लोक, त्यातला हा एक इथं उभा आहे, हा दुसरा एक आहे. आम्ही लोक जात पात पाहत नाहीये. तो कल्याण पूर्व मतदारसंघामध्ये कोणताही उमेदवार असला तरी श्रीकांत शिंदेने कामं केलेले आहेत आणि ह्या कामाची परतफेड आम्हाला करणं हे गरजेचं आहे, हे विसरता कामा नये. लोक म्हणतात श्रीकांत शिंदेने काय केलंय. अरे लोकांना आतापर्यंत खासदार तुम्ही कधी बघितला का? आमदार कधी बघितला का? अरे नगरसेवक सुद्धा तुम्हाला भेटत नव्हता, पण श्रीकांत शिंदे खासदार आमचे डोर ते डोर, घरात घरापर्यंत जातात, दुकान सुद्धा जातात. मग अशा माणसाला निवडून द्यायला नको का आपण? याचा विचार करा.
रत्न दिलेलं आहे.
छत्रपती जय भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महायुतीचा, जय श्रीराम, भारत माता की वंदे. आज इथे सर्व Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I, Rashtrawadi, मनसे सगळ्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते या कल्याण लोकसभेतील कल्याण पूर्वेच्या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित आहेत. की अप्पा शिंदे, त्याचबरोबर अण्णा रोकडे साहेब, नाना सूर्यवंशीजी, त्याचबरोबर शशिकांतजी कांबळे, जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे साहेब, अरविंदजी मोरे साहेब, छायाताई वाघमारे, त्याचबरोबर देवळेकरजी, आमचे सर्व निलेशजी शिंदे असतील, महेशजी गायकवाड असतील, सर्व आमचे नगरसेवक संदीप सिंग इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर सुबोध भारत इथे उपस्थित आहेत, प्रशांतजी काळे, सगळेच नगरसेवक, सगळे नगरसेविका, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, उपाध्यक्ष तिथे उभे आहेत, अर्जुन नायरजी आहेत, संजय मोरे कुठे आहेत? हा, संजयजी मोरे उपस्थित आहेत. सर्व सर्वच्या सर्व पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते. हा उत्साह जो आहे, हा उत्साह जेव्हापासून आपण फॉर्म भरलाय तेव्हापासून द्विगुणित झालेला आहे. आणि त्या फॉर्म भरण्याच्या रॅलीला पन्नास हजारापेक्षा जास्त लोक जे आहेत, कार्यकर्ते सर्व पक्षाचे त्या ठिकाणी उपस्थित होते. तर इतकी मोठी ताकद जी आहे ती आपल्या या मतदारसंघामध्ये, या कल्याण लोकसभेमध्ये आहे. ही निवडणूक जी आहे ही देशाची निवडणूक आहे. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची, स्पीकर कुठे आहे? ही निवडणूक जी आहे ही केंद्राची निवडणूक आहे. देशाचं नेतृत्व जे आहे हे नेतृत्व निवडण्याची ही निवडणूक आहे. आपल्याला एका अरे बस रे. जे अपोजिशन आहे, जे इंडिया आघाडी आहे, तिथे जेवढे नेते आहेत त्या सर्वच्या सर्व नेत्यांना जे आहे ते प्रधानमंत्री बनायचे. तिथे अजून त्यांचं ठरलं नाही की कोणाला जे आहे प्रधानमंत्री म्हणून जे आहे हे लोकांसमोर घेऊन जायचंय. प्रत्येकाच्या मनामध्ये एक इच्छा आहे, अरे मी पण प्रधानमंत्री बनू शकतो, मी पण प्रधानमंत्री बनू शकतो, मी पण प्रधानमंत्री बनू शकतो. असे सगळे जे इंडिया आघाडीचे नेते आहेत हे असं त्यांचं म्हणणं जे आहे हे आपण सगळे लोक पाहत आहे की ते एका नेत्याला जे आहे ते पुढे करू शकत नाही, कारण की ते कुठल्या विचाराने एकत्र आलेले नाही. ते फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधामध्ये आणि फक्त आणि फक्त सत्तेसाठी जे एकत्र येण्याचं काम या इंडिया आघाडीने आणि ऑपोजिशनने केलेलं आहे. तिथे त्यांना कुठले विचार नाही घेऊन जायचे. सत्ता कशी येईल, पण सत्ता येणार कशी जेव्हा लोक जे आहेत ते आमच्या बरोबर आहे. आज जेव्हा आपण हा नारा दिला की आपकी बार चारसो पार, का नारा दिला? कारण की गेल्या दहा वर्षामध्ये ज्या प्रकारे या देशाचा आलेख वरतीच गेलेला आहे, ज्या प्रकारे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं जी आहेत, रस्त्यांची, रोडची, रेल्वेची, सगळीकडे पूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचं जाळं आणि कामं जी आहेत या ठिकाणी होत आहेत. आपल्या या कल्याण लोकसभेमध्ये देखील कल्याण यार्ड रिमॉडेलिंग आहे, जेणेकरून आपण थेट जे आहे त्या कल्याणला, आता कल्याण पूर्वेला अगोदर आपल्याला बोगद्यातून जावं लागत होतं. पुढच्या एक वर्षामध्ये, सव्वा वर्षामध्ये जे आहे कल्याण यार्ड रिमॉडेलिंग प्रकल्प पूर्ण झाला, थेट गाडीने आपण तिथे जाऊ शकतो. पाचवी सहावी लाईन झाली, तिसरी चौथी लाईन सुरू झाली, रेल्वे स्टेशनवरती चांगल्या सुविधा मिळायला लागल्या, डीएफसीसी कॉरिडॉर आलं, बुलेट ट्रेन आली. हे सगळ्या गोष्टी झाल्या या केंद्राच्या नेतृत्वामुळे, माननीय मोदीजींच्या पुढाकारामुळे. त्याचबरोबर राज्यामध्ये जे आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली हा महाराष्ट्र पुढे जातो. महाराष्ट्रामध्ये चांगली कामं जी आहेत ती उभी राहिलेली आहे. आपल्या कल्याण लोकसभेमध्ये, कल्याण पूर्वेमध्ये देखील सगळे रस्ते आपण चांगले करतोय, सीसी करतोय, त्याच्यासाठी देखील निधी राज्य सरकारकडून आपल्याला मिळाला. अनेक अशी कामं जी आहेत ती आपण करतोय, म्हणून आपण पूर्ण कॉन्फिडेंटली जे आहे ते आपकी बार चारसो पार म्हणतो. पण त्या चारसो पार आता त्याचं जे आहे लोकांमध्ये भ्रम निर्माण करण्याचं काम जे आहे ते ऑपोजिशन करते, जे इंडिया आघाडी जी आहे ती करते. ते काय म्हणतायत की आता जर यांचे एवढे खासदार निवडून आले तर हे संविधान बदलतील.
प्रत्येक घरापर्यंत जे सगळ्या गोष्टी पोहोचवण्याचं काम करतायत. मला वाटतं संविधान बदलण्याचा अधिकार जो आहे कोणालाच नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान लिहिलेला आहे तो संविधान जो आहे हा कोणीच बदलू शकत नाही. पण ऑपोजिशन जे आहे हे त्यांना आता ते समोर पराभव दिसायला लागला, म्हणून ज्या लोकांना भ्रम निर्माण करणं, लोकांमध्ये अफवा पसरवणं, लोकांना जाऊन सांगणं की बाबा आता संविधान बदलणार, संविधान बदलणार, हे संविधान कधीच बदलू शकत नाही. ज्या संविधानाने जे आहे प्रत्येकाला मूलभूत मतदानाचा देखील अधिकार दिला, त्या मतदानामुळे आम्ही इथे उभे राहिलेलो आहोत. तर संविधान आम्ही कधीच बदलणार नाही. संविधान बदलण्याचं काम जे आहे ते वेळोवेळी काँग्रेसने केलं. काँग्रेसने वेळोवेळी जे आहे ते संविधानाशी छेडछाड करण्याचं काम केलं. पण आपल्या सरकारने जे आहे हा संविधान दिवस देखील जो आहे हा माननीय मोदीजींनी त्या ठिकाणी सुरू केला. आणि आपलं जेव्हा नवीन संसद भवन झालं, जे जुनं संसद भवन आपण आता जे पार्लमेंट आम्ही त्याच्यामध्ये बसायचो, त्याला नवीन नाव काय दिलं? संविधान सदन. त्याला ते नाव दिलं. तर ज्यांनी संविधानाचा जो आहे हा पूर्णपणे पालन करण्याचं काम केलं, हे आपल्या सरकारने केलं, एनडीएच्या सरकारने केलं, नरेंद्र मोदी साहेबांनी. पण आता ऑपोजिशनचा दुसरा कुठला मुद्दा नाही. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम, धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम, लोका लोकांमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे लोक करतायत. म्हणून अशा अफवा ज्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवतायत आणि लोकांना सांगतायत की संविधान बदलणार, संविधान बदलणार. संविधान कोणीच बदलू शकत नाही, हे आपण जाऊन लोकांना सांगितलं पाहिजे. कारण की हे जे ऑपोजिशन आहे, हे ऑपोजिशन जे फक्त सत्तेसाठी एकत्र आले. आपण ती ऍडव्हर्टाईज पाहिली का? दुल्हा कोण टीव्ही वरती येते, सगळे लोक जे आहेत ते सगळेच नवरदेव आहेत, नवरदेव आहेत, मुलगी बघायला जातात तिथे. अप्पा तुम्ही बघितले की नाही मला माहिती नाही. आणि मग प्रत्येक जण जो आहे त्या मुलीला जो आहे तो तिथे सांगत असतो की मला माझ्यामध्ये हे क्वालिटी आहे, माझ्यामध्ये ही क्वालिटी आहे, माझ्यामध्ये ही क्वालिटी आहे, माझ्यामध्ये ही क्वालिटी आहे, माझ्यामध्ये ही क्वालिटी आहे. आणि कोणीच जो आहे हा प्रत्येकाला दुसऱ्याला जो आहे तुम्हीच उजवा आहे आणि हा कसा चुकीचा आहे. म्हणजे जे एकत्र आलेले आहेत हे सगळे, हे सगळे जे एकत्र आले स्वार्थासाठी, स्वतःसाठी जे एकत्र आले, देशासाठी नाही. देशासाठी जे आहे ही आपली महायुती जी आहे ती एकत्र आलेली आहे. शिवसेना असेल, भाजपा भारतीय जनता पार्टी असेल, एनसीपी असेल, मनसे असेल, आरपीआय असेल, हे सगळे जे आहे आपण एकत्र जे आलोय हे एकत्र एका विचाराने आपण एकत्र आलो, देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी आपण एकत्र आलो. हे इतके वर्ष बाळासाहेबांच्या नावावरती ज्यांनी राज केलं, बाळासाहेबांच्या नावावरती ज्यांनी सत्ता भोगली, अशा लोकांना जे आहे कार्यकर्त्यावरती कधीच विश्वास नव्हता. म्हणून तुमच्याकडून जे आहे हे पन्नास आमदार जे आहे तुम्हाला सोडून गेले, तेरा खासदार तुम्हाला सोडून गेले, एवढे लाखो पदाधिकारी तुम्हाला सोडून गेले, नगरसेवक तुम्हाला सोडून गेले. का? तुमचा जो विश्वास आहे हा विश्वास स्वतःच्या परिवारावरतीच आहे, बाकी कार्यकर्त्याशी काही घेणं देणं नाही, तुमच्या खालच्या नेत्यांशी काही घेणं देणं नाही. म्हणून ही परिस्थिती जी आहे की दोन वर्षा अगोदर जो उठाव केला तो उठाव शिंदे साहेबांनी याचमुळे केला की ज्या कार्यकर्त्यांनी जे आहे घरदार बघितलं नाही, सर्व काही अर्पण करून टाकलं पक्षासाठी, पूर्ण वेळ पक्ष वाढवण्यासाठी खर्ची घालवला, अशा कार्यकर्त्यावरती देखील जो आहे हा विश्वास त्यांचा नव्हता. म्हणून हा उठाव जो आहे दोन वर्ष अगोदर झाला आणि शिवसेना बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार जे आहेत हे पुढे घेऊन जाण्याचं काम शिंदे साहेबांनी आणि सगळ्या आपल्या महायुतीच्या लोकांनी केलं. म्हणून आज या महाराष्ट्रामध्ये चांगले दिवस आले, चांगली कामं या महाराष्ट्रामध्ये होत आहेत, जलद गतीने कामं होत आहेत. आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक देखील अण्णा त्या ठिकाणी झालं आणि मला पूर्ण विश्वास आहे अण्णा, आपली ताकद जी आहे मला माहिती आहे. आपण या कल्याण डोंबिवलीचे नगराध्यक्ष राहिलेला आहात, आपण जे आहे खूप वर्ष या पूर्ण मतदारसंघामध्ये फिरताय, आपलं तळागाळापर्यंत कॉन्टॅक्ट आहे, लोकांशी संबंध आहे आणि मला वाटतं यावेळेस आपल्या देखील सहकार्याने आणि मार्गदर्शनाखाली मोठं मताधिक्य जे आहे या कल्याण लोकसभेमध्ये महायुतीच्या उमेदवाराला, जसं भारतीय जनता पार्टी आहे, मनसे आहे, राष्ट्रवादी आहे, तसं ते जसं काम करतायत तसं या कल्याण लोकसभेमध्ये आरपीआयचा प्रत्येक कार्यकर्ता देखील काम करतोय. आणि या कल्याण पूर्वेमध्ये जे आहे अण्णा रोकडे जे आहेत की यांची पूर्णपणे गंभीर पाठिंबा जो आहे तो या ठिकाणी आहे. आपण सगळे लोक एकत्र काम करतायत. त्यांनी सांगितलं की प्रत्येक मत जे आहे हे तुम्हाला कसं पडेल याच्यासाठी आम्ही काम करू. तर मला सगळ्यांना एवढं सांगायचं आहे की जो हा उत्साह आहे हा उत्साह जो आहे तो वीस तारखेपर्यंत आपल्याला असाच टिकवायचा आहे, ह्याच्यापेक्षा जास्त उत्साहाने आपल्याला काम करायचं आहे. सगळे लोक जे आहेत ही रस्त्यावरती आहेत, डोर टू डोर फिरतायत, ग्राउंड झिरो वरती आहेत, प्रत्येक घरापर्यंत आपण जात आहे. डोर टू डोर आपल्याला आपला कार्य अहवाल असेल, पॅम्पलेट असेल, स्लिपा असतील, या सगळ्या गोष्टी आपल्याला पोहोचवायच्या आहेत. प्रत्येक घरापर्यंत आपल्याला जायचं आहे आणि प्रत्येक घरापर्यंत जाऊन जे आहे ते आपल्याला छाती ठोकपणे जे आहे मतदान आपल्या उमेदवारासाठी मागायचं आहे. कारण की गेल्या दहा वर्षामध्ये या कल्याण लोकसभेमधला झालेला विकास जो आहे, झालेलं परिवर्तन जे आहे हे लोकांना दिसतंय.
मी आज एकत्र जेव्हा हे सगळे म्हणजे सगळीकडे फिरत होतो तेव्हा लोकांमध्ये उत्साह खूप आहे. सगळे कार्यकर्ते एकत्र ग्राउंड वरती फिरतायत, सगळे कार्यकर्ते सर्व पक्षाचे एकत्र प्रचार करतायत. हा देखील एक आगळा वेगळा प्रचार जो आहे हा महाराष्ट्र पाहतोय की इतके सर्व पक्ष असून सुद्धा प्रत्येक पक्ष जो आहे हा आपला उमेदवार, आपला पक्षाचा उमेदवार असं करून जे आहे हा प्रचार या ठिकाणी करतायत. तर मला सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी असाच उत्साह जो कायम ठेवा, प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचा आणि वीस तारखेला जास्तीत जास्त मतं बाहेर कशी येतील, लोक बाहेर कशी येतील, लोक मतदान कसं करतील याच्यावरती आपण फोकस करा. तरच आपण या कल्याण लोकसभेमध्ये जे आहे विक्रमी मताधिक्याने जे आहे कल्याण लोकसभेची जागा आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने जे आहे, आपल्या सगळ्यांच्या मेहनतीने जे आहे ही या भारतामध्ये येईल, या महाराष्ट्रामध्ये येईल. आणि तुम्ही पण तेव्हा बोलू शकाल की कल्याण लोकसभेची जागा जी विक्रमी मताधिक्याने आली त्याच्यासाठी मी देखील मेहनत जी आहे केलेली आहे. तुमचं सगळ्यांचं योगदान जे आहे हे त्याच्यामध्ये असेल. काल पुढे बारा दिवस बाकी आहेत, त्या बारा दिवसात पूर्णपणे उत्साहामध्ये आपण सगळ्यांनी काम करावं. सगळे नगरसेवक देखील आता ग्राउंड झिरोवरती काम करतायत, सगळे लोक कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, सगळ्यांचा मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण सगळे लोक एवढ्या मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहिला. येणाऱ्या काळामध्ये मतदानाची टक्केवारी कशी वाढेल याच्यासाठी आपण मेहनत करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.